तर सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. फ्लावर बटाट्याची फ्लावर मटरची भाजी केली होती, अर्धवट रेसिपी झाली त्यामुळं टाकता आलं नाही मला ते काय. पूजा वगैरे होती. तर आज काय स्पेशल बिग बॉसवर बोलायचं आहे का आज? बिग बॉसवर काय बोलता येत नाही आपल्याला, जेवढं बघतोय तेवढंच छान वाटतंय. आणि खूप दिवसातनं सगळ्यांच्या फॅमिलीला भेटते तर असं असं वाटतं की आपणच खरं म्हणजे हे त्यांचं बघून रडायला येतं स्वतःलाच की बाबा खरंच लई दिवसातनं.
असं वाटतं लय दिवसात.
आणि खरंच असं कधी पण होऊ नये कोणासोबत पण की एवढं दिवस फॅमिलीला सोडून राहणं अशक्य आहे. ते लोक कसे राहिले ते त्यांचं त्यांचं त्यांनाच माहिती. लहान मुलं अगदी जान्हवीचा मुलगा, त्यानंतर बरेच जण डी पी त्यांचं पण सगळ्यांचं बघितलं, खूप छान वाटलं.
अभिजित अभिजितच्या डीपी दादा, डीपी दादा.
<clears throat> त्यांचे ते व्हिडिओमध्ये वेगळे वाटते आणि असं समोर बघितलं आत्ता क्या ह्याच्यामध्ये बिग बॉसमध्ये <clears throat> त्यात पण थोडं वेगळं वाटलं, पण छान होतं. खूप दिवसातनं ज्याची त्याची फॅमिली ज्याचं त्याला भेटली. मला स्वतःला एवढं रडायला आलं की काय बापरे, ते डी पी दादांचे वडील आल्यानंतर ते एक सोंग लावलं होतं त्यांनी, कुठला होता का सॉन्ग?
मग काय?
लई अवघड हाय र उमगाया बाप हा. खरंच तो बाप समजायला लई अवघड आहे आणि तो केव्हा समजतो जेव्हा तो आपल्यात नसतो किंवा आपल्यापासून लांब गेल्यानंतर, ते आई असो किंवा बाप असो तेव्हा ते समजलं जातं. खरं तर बाप गेल्यावर नंतर बरेचसे काही भरपूर असा अनुभव आला की भरपूर काही समजलं आणि त्यामुळं ते डी पी दादांचे वडील आल्यावर थोडं वेगळं वाटलं, जास्त रडायला आलं, खूप म्हणजे खूप रडायला आलं. तर चला बिग बॉसबद्दल आज एवढंच बोलू. आणि आपली जी अर्धवट रेसिपी राहिली होती ती अर्धवटच राहिली. सगळे अगदी साहेबसुद्धा रडले वडिलांबद्दल, कारण त्यांना पण वडील नाही आहेत आणि मला पण नाही आहेत, त्या सध्या म्हणजे आमच्यामध्ये नाही आहेत. सासरे बाबांना जाऊन बरेच वर्ष झाले, बा दोन हजार बाराला ते गेले आहेत, तर त्यांना जाऊन तेरा वर्ष झाले. आणि पप्पा दोन हजार अठराला गेले, तर पप्पांना सहा सात वर्ष झाले.
हे बंद कर जरा, हे बंद कर.
पप्पांना जाऊन सहा वर्ष कंप्लीट झाले, सातवं लागलं मे मेच्या चारपासनं, आणि सासऱ्यांना तेरा चालू आहे. त्यामुळं सगळ्यात पहिले आमच्या घरामध्ये सासरेच गेले आणि मग नंतर <clears throat> दर दोन वर्षाला एक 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 माणूस जात गेलं. दोन हजार बाराला पहिले सासरे गेले, त्यानंतर दोन हजार चौदाला माझी आजी गेली, आईची आई. <clears throat> दोन हजार सोळाला नणंदबाई गेल्या, दोन हजार अठराला पप्पा गेले, दोन हजार वीसला काका गेले, मधल्या मावशीचे मिस्टर म्हणजे स्वातीचे वडील गेले.
तर असे एक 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 गेलेले आहेत आमच्यात. तर दर दोन वर्षांनी कोण ना कोण गेलेलं आहे, त्यामुळं खूप साल संपल तसं तसं तर भीतीच वाटती की काय सांगावं, सांगता येत नाही.
सात, पाच, तीन, दोन.
चला तर आता सूरजच्या फॅमिली येणार आहेत ते बघू आधी आपण आणि मग बोलू.
आणि धनंजय यांना हाका नूडल्स बनवायचे आहेत. बिग बॉस कडून ज्या जोडीचे नाव घोषित केले जाईल.
तर आत्ता येऊन गेलेले आहेत सूरजची फॅमिली, सूरज चव्हाणची. त्याची आत्या आणि दोन बहिणी आल्या होत्या. गरिबाचा वाली कोण नसतो, पण जेव्हा तो गाजतो ना तेव्हा त्याचे वाली काय सगळे त्याच्यावर प्रेम करते जेव्हा तो गाजतो तेव्हा. म्हणजे कसं तर थोडक्यात म्हणजे ज्याच्याकडे धनदौलत आहे, पैसा आहे, ज्याच्याकडे जास्त पैसा आहे त्याला खूप किंमत आहे, ज्याच्याकडे पैसाच नाही त्या माणसाला किंमत नाही. तर आज काय ह्या बिग बॉसमधनं हे समजलेलं आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला किंमत आहे, जो त्याच्या लेवलचा आहे त्याला किंमत आहे, जो त्याच्या खालच्या लेवलचा आहे त्याला कधीच किंमत नाही आहे, कारण तो त्यांच्या बसतच नाही आहे बाजूला, त्यांच्या बसण्याच्या ह्याचाच नसतो. तर चला जाऊ द्या. आत्ता सूरजची फॅमिली बघितली, खूप छान वाटलं. अजून थोडं रडायला आलं, कारण त्याला लहानाचं मोठं त्याच्या आत्याने केलेलं होतं, जसं मला लहानाचं मोठं माझ्या मावशाने केलंय. तर हे बघू शकताय, हे आहे काय ग नाव काय याचं,
जॅगरे बाईट्स.
जाग जॅगरी बाईट्स. हे आहेत गुळाचे छोटे छोटे खडे आहेत, चौकोनी खडे.
चौकोनी.
हे गुळ खातोय अर्धा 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 गुळ खातो आणि बिग बॉस बघतो, कारण काहीतरी टाइमपास लागतं किंवा काहीतरी वेगळं खात खात. हे बघा, ह्या गुळाला खूप छान टेस्ट आहे. जे आपण ढेपीतला गुळातला आणतो ते गुळ आणि हे छोटे केलेलं ह्याचं वेगळंच टेस्ट आहे. ह्याला खरंच असं ऊसाचं रसाची टेस्ट टेस्ट आहे ती ना तशी आहे. तर एवढी छान अशी टेस्ट आहे. तर हे बाय वन गेट वन डीमार्टमध्ये भेटलेलं आहे एकशे दहा रुपयेमध्ये. तर हे एकच आणलेलं होतं आम्ही, पण हे छान लागलं. टाइमपास म्हणून चालू असतं आणि शक्यतो संध्याकाळी जेवण झाल्यावर खातोच, कारण ॲसिडिटी वगैरे होत नाही आहे. तर चला, झालंय भरपूर आज काही बोलणं झालेलं आहे बिग बॉसबद्दल, फॅमिलीबद्दल. जेव्हा माणूस आपल्यापासून लांब जातो तेव्हा त्या माणसाची किंमत कळते. रोज उठून मिसळतो राहतो त्यावेळेस ती किंमत कळत नाही. माणूस जेव्हा आपल्यापासून लांब राहतो किंवा लांब जातो तेव्हा कळतं. तर चला, श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. आणि आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की व्हिडिओ कसे असते. तर पहिलवान चाललेले, छोटी झलक झालेली आहे साहेबांची. तर चला, गुड नाईट सगळ्यांना. श्री गुरुदेव परत एकदा.